आज आपण बनवतो काकडीचे थालीपीठ किंवा काकडी. त्यासाठी या दोन काकड्या ज्या आहेत त्या मी धुवून घेतल्यात. आता आपण याची साल काढून घेऊयात. आपण इथे काकडी किसून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक वाटी भाज, त्यामध्ये आपण टाकतोय कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायची आहे. त्यासोबत आलं आणि दोन हिरव्या मिरच्याच्या बारीक ठेचून घेतलेल्या आहे खलबत्त्यामध्ये, त्या टाकते. यामध्ये मी टाकते चवीनुसार मीठ आणि एक चमचा साधारणपणे लिंबाचा रस. त्यासोबत टाकते चवी थोडीशी चवीला साखर. तर आपण हे पाणी न टाकता मळून घेऊयात. याप्रमाणे हे पीठ मळून घेतलेलं आहे. पण एक दोन मिनटं साईडला ठेवूयात. एक कापड घ्यायचं, त्याचं ओलं करून घेतलं आहे मी. आता हे पसरून घ्यायचं इथे पद्धतीने पिठाचा एक गोळा घ्यायचा, यावरती असं थापून घ्यायचं. या पद्धतीने आपण हे thalipith बनवून घेतलं. आता आपण भाजून घेऊयात. तर तव्यावरती टाकून घेणार आहोत या पद्धतीने. तेल तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कडेने असं सोडू शकता. व्यवस्थित असं आपण परतून घ्यायचं. पीठ जे आहे ते दोन्ही साईडने भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. यामुळे ते आपण टाकून घेऊयात. इथे आपले हे काकडीचे थालीपीठ तयार झालेले आहेत. हे आपले उपवासाचे thalipith आहे. उपवासाच्या भाजणीपासून आपण हे केलेले छान होतात. नक्की ट्राय करून बघा. कमेंट करून मला सांगा की कसे झालेत ते.